विश्ववंदनीय तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, ज्यांनी संपूर्ण जगाला बौद्ध धम्म दिला, ते राजा प्रियदर्शी सम्राट अशोक, the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा संस्थापक अध्यक्ष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज दिनांक 2/9/2024ला मेढा येथील नीलकमल हॉलमध्ये the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या धार्मिक संघटनेची जावली तालुका कार्यकारिणीची निवड आज संपन्न झाली. यावेळेस उपस्थित असणारे भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र धीरज जाधव सर, तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा अध्यक्ष आयुष्यमान वसंतराव चव्हाण गुरुजी, तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा महासचिव दशरथ कांबळे, भारतीय बौद्ध महासभा संस्कार प्रमुख दत्तात्रय जाधव साहेब, तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा संरक्षण विभाग उपाध्यक्ष आयुष्यमान एकनाथजी रोकडे साहेब, भारतीय बौद्ध महासभा पर्यटन उपाध्यक्ष अनिल शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय बौद्ध महासभेची जावली तालुका नूतन कार्यकारिणीची निवड झाली. यावेळेस आयुष्यमान वसंतराव चव्हाण गुरुजी यांच्या हस्ते आयुष्यमान संतोष खरात यांना नूतन अध्यक्षपदी निवड करण्यात आली व त्यांना पदभार स्वीकृती देण्यात आली. यावेळेस जावली तालुक्यामध्ये सर्व उपासक उपासिका यावेळेस हजारोच्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस भारतीय बौद्ध महासभेचे धीरज जाधव यांनी सांगितले, सातारा जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने आता धम्मकार्य सुरू झालेलं आहे व जावली तालुक्याचे भारतीय बौद्ध महासभेचे महासचिव दशरथ कांबळे यांच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यामध्ये भारतीय बौद्ध शाखा ह्याचे उद्घाटन हे 1-2 महिन्यामध्ये होणार आहे. व भारतीय बौद्ध महासभेचे सातारा जिल्ह्याचे उपाध्यक्ष एकनाथ रोकडे बोलले की जावली तालुक्यामध्ये तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्यामध्ये ही अग्रेसर गतीने आम्ही प्रत्येक गावागावामध्ये भारतीय बौद्ध महासभेची शाखा ही माध्यमातून होणार आहे.
अगोदरच्या सर्व कार्यकारिणीला आमचे धीरज जाधव सर यांनी आत्ताच म्हणजे मला वाटतं 15 ते 20 दिवसापूर्वी स्वतः आमच्या या भारतीय बौद्ध महासभेचे ट्रस्टी चेअरमन, राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर हरीश रावले यांनी स्वतः येऊन आमचे चव्हाण गुरुजी यांची या ठिकाणी निवड केली.
प्रत्येक तालुक्यामध्ये निवड ही केली जाणार आहे व धम्म आपल्या संकल्प हा आम्ही जिल्ह्यामध्ये राबवून जावली तालुक्यामध्ये सर्वात मोठी महाधम्म शिबिर हे माननीय डॉक्टर हरीश रावले यांच्या माध्यमातून होणार आहे.
मला फक्त एकच सांगायचं आहे की आम्ही नुसतं जावली तालुक्यापुरतं संपूर्ण आम्हाला कार्यकारिणी आम्हाला जावली पाच लोक त्या कार्यकारिणीत
यासाठी आपण सर्वांनी ही नोंद घेऊन प्रत्येकाने आपली नावं यात नोंद करावी. यावेळेस उपस्थित असलेले जावली तालुक्याचे सर्व पदाधिकारी यावेळेस त्यांना पदभार देण्यात आला व सातारा जिल्ह्याचे नूतन अध्यक्ष माननीय वसंतराव चव्हाण गुरुजी
तुम्हाला सातारा तालुका, कोरेगाव तालुका, वाई तालुका, माणगाव तालुका, कराड तालुका हे सर्व तालुके एक महिन्याच्या आत बांधून येणार.
काय झालंय?
जे धम्मकार्य पुढे चालू ठेवणार आहे त्याबद्दल सखोल माहिती दिली.
ज्यावेळेस चव्हाण गुरुजींचं नाव या भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हाध्यक्ष म्हणून ज्यावेळेस घोषित केलं की काय असतं एखाद्याचा पायगुण म्हणा किंवा काय, तर गुरुजींचा खूप मोठा पायगुण आहे.
यावेळी सर्व मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. यावेळी सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभेचे महासचिव दशरथ कांबळे यांनी केले व विधी संकलन भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य अनिल शिंदे, दशरथ कांबळे, संतोष खरात, चंद्रकांत जाधव यांनी हा विधी संकलनाचा विधी पार पाडला.
गुरुजींनी जे आतापर्यंत जे चळवळीसाठी जे कमवलेले, कारण लोक आम्ही लहान लहान होतो, मला अजूनही आठवत आहे त्यावेळेस चव्हाण गुरुजींनी खऱ्या अर्थाने कारण ह्याच्या अगोदर ते जर तुम्ही जावली तालुक्याचे भारतीय बौद्ध महासभेचे जर तुम्ही बोर्ड बघितले तर त्याच्यावर रजिस्टर नंबर
यावेळेस भारतीय बौद्ध महासभा जावली तालुक्याची पहिली कार्यकारिणीची निवड सर्वांच्या जावली तालुक्याच्या उपस्थितीमध्ये यावेळी सर्व महिला उपासक उपासिका यावेळेस उपस्थित होते.
जर संस्था बाबासाहेब आंबेडकर आणि ही संस्था रजिस्टर त्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी 57 साली 56 साली जर केली असेल.
प्रत्येक सातारा जिल्ह्यामधील प्रत्येक तालुक्यामध्ये ही कार्यकारिणी निवड.